आज मी तुमच्या सर्वांसोबत अतिशय चांगल्या क्वालिटीचे आणि अतिशय अफोर्डेबल प्राईजमध्ये मिंत्रा आणि फ्लिपकार्टवरून घेतलेले काही ड्रेसेस आहेत ते शेअर करते.
2, 3, 4, 5.
हे माझे टोटल 5 प्रोडक्ट रिसीव्ह झाले आहेत आजच. त्यापैकी 2 आहेत ते कोऑर्ड सेट आहे जे मी मिंत्रावरून ऑर्डर केलं आणि 3 आहेत कुर्ता सेट. हे 3 कुर्ता सेट मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलं आहे आणि हे सुंदर असे कुर्ता सेट मी तुम्हाला घालून देखील दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर ओपन करते हा कुर्ता सेट जो मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केला होता 4-5 दिवसापूर्वी आणि 2 दिवसापूर्वीच मला रिसीव्ह झाला आहे. ओपन केल्यावर मी हातामध्ये कपडा घेऊन बघितला, अतिशय सॉफ्ट ह्याचा ओढणीचा कॉटन कपडा आहे आणि ह्याचा टॉपचा पण पूर्ण कॉटन आहे बरं का, पूर्ण मऊवाला कॉटन आहे, अतिशय सुंदर. खरं सांगायला झालं तर मी अगोदर कधी स्लीवलेस यूज नाही केलं, पण यावेळेस मी जेव्हा वेबसाईटवरती हे ड्रेसेस बघितले म्हटलं एकदा ट्राय करावं, काय जातं. हा ड्रेस तुम्ही जवळून बघा, अतिशय सॉफ्ट तुम्हालाही जाणवेल. या ड्रेसची प्राईस आणि जी पण डिटेल्स आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि हा ड्रेस माझ्यावरती कसा दिसतोय ते पण मला कमेंट करून सांगा, मी ठेवू का रिटर्न करू. आणि नेक्स्ट आहे हा मिंत्रावरून ऑर्डर केलेला एकदम सॉफ्ट फॅब्रिकमधला हा कोऑर्ड सेट. तुम्ही बिलीव्ह नाही करणार, मला वाटलं नव्हतं मिंत्रा पण इतक्या स्वस्तात कपडे द्यायला लागला आजकाल. तर हा व्यवस्थित तुम्हाला ओपन करून आणि घालून देखील दाखवते. हा आहे शर्ट आणि मी एम साईजमध्ये ऑर्डर केला होता. आता ही पॅन्ट पण अतिशय चांगली आहे, तुम्हाला मी वेअर करून दाखवल्यावर जाणवेलच आणि समजेलही. आणि फुल स्लीवचे कपडे मला खूप जास्त आवडतात. टॅन टडान. <laughs> तर हा आहे असा 2 पीस आउटफिट ज्याला आपण म्हणतो कोऑर्ड सेट. याची पॅन्ट पूर्णपणे हाय वेस्ट आहे आणि अतिशय चांगला फिटिंग बसलेला आहे, अजिबात कुठेच आपल्याला लूज वगैरे वाटणार नाही. मी जेव्हा ऑर्डर केलेला त्यावेळेस काहीतरी 473 याची प्राईस होती आणि आत्ता तरी उलट मला वाटते कमी झाली आहे, म्हणजे काल परवा तरी चेक केलेली तेव्हा कमी होती, तरी मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते तर तुम्ही चेक करू शकता. आणि असे कपडे खास करून ट्रॅव्हलिंगमध्ये खूप म्हणजे खूप उपयोगाला येतात, हलके फुलके. याच्या आतमध्ये मी असा इनर घातलाय, तुम्ही बटन लावून पण ठेवू शकता. तर मंडळी आता आहे नेक्स्ट जे मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलं होतं. या अगोदर मी हे ओपन करून बघितलेलं आहे. तर हे असं ओलाईव्ह ग्रीन म्हणजे आपल्या मेहंदी कलरमध्ये असा प्रिंटेड कॉटनचा चांगला असा कुर्ता सेट आहे. हां दाखवते ओपन करून. तर याचाही कपडा अतिशय सॉफ्ट आहे बरं का, अजिबात असा खरखरवाला कॉटन नाही, अतिशय सॉफ्ट. आणि ही या कुर्त्याची पॅन्ट आहे आणि हा आहे टॉप. हा देखील स्लीवलेस आहे कुर्ता सेट बरं का. आता उन्हाळा आहे आणि अशा सॉफ्ट फॅब्रिकमध्ये कुठेतरी जायला वगैरे चांगलं मस्त मंदिराला किंवा मार्केटमध्ये कुठेही असेल किंवा छान फिरायला जाण्यासाठी पण उत्तम आहे. आणि एकदम सॉफ्ट अशा फॅब्रिकमध्ये हा दुपट्टा आहे. आणि आता घालून दाखवते. तर हा बघा असा सुंदर दिसतोय ना. मी अजून काही कानातले घातले नाही, हातामध्ये काही घड्याळ नाही घातला, काही नाही, तरी पण इतका सुंदर असा लुक येतोय या कॉटनच्या कुर्ता सेटमध्ये, ते तुम्ही बघू शकता. आणि जेवढे पण मी कपडे घेतले आहेत ना ते सगळेच्या सगळे 450च्या आतमध्ये, म्हणजे 500च्या आत म्हणू शकतो, कारण 470 आहे, काही 460 आहे वगैरे, पण एकही ड्रेस मी 500च्या वर एक रुपया दिला नाही. तर इतक्या छान छान फॅब्रिकमध्ये असे हे कुर्ता सेट आहेत. आणि मला नाही वाटत 2025मध्ये दर 2 दिवसाला कोण पण रिपीट करत असेल म्हणून ड्रेस. आणि मी जर विचार केला ना एकदम चांगला, तर इतक्या कमी किमतीत इतके सुंदर दिसणारे, इतक्या चांगल्या कॉटन फॅब्रिकचे आरामात 2 वर्ष हे कपडे छान टिकतात, पण आपण तसेही 2 वर्ष घालत नाही. आणि असे ड्रेस आहे ना मी अगोदर शिवून घ्यायची कपडा आणून, पण फुल स्लीव्जमध्ये बरं का. आणि भाई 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 आत्ता जो कॉटनचा कुर्ता सेट मी ओपन करणार आहे तो देखील फ्लिपकार्टवरून ऑर्डर केला आहे. काय कलर आहे, इतका युनिक मस्त, आणि याचा फॅब्रिक पण अतिशय सुंदर आहे. आणि जसे मला फुल स्लीव्जमध्ये आवडतात तसेच म्हणजे 3/4 स्लीव्जमध्ये हा कुर्ता आहे. सर्वात अगोदर तर याची ही ओढणी, दुपट्टा हा ही पण इतकी सॉफ्ट आहे. यामध्ये कलर्स पण होते, पण मला हा कलर जास्त आवडला आणि जसा बघितला होता तसाच आलाय हा कुर्ता सेट. हा जेव्हा कुर्ता सेट रिसीव्ह झाला, मी याला ओपन करून पण बघितले. मी म्हटलं काय फ्लिपकार्टचे लोक काय पागल झालेत का, म्हणजे जे पण सेलर आहेत इतक्या स्वस्तात इतके चांगले कपडे, बापरे. तर चला आता मी तुम्हाला हे वेअर करून दाखवते. सो असा हा फुल कुर्ता सेट आहे. तुम्हाला पण वाटणार नाही ना हे अंडर 500 आहे म्हणून, कारण मला स्वतःलाच विश्वास नव्हता. किती छान याची फिटिंग आली, किती गोड दिसते यार मी. आणि हा कुर्ता सेट ओढणी न घेता पण सुंदरच दिसतोय. आता ओढणी घेऊन पण मला ओढणी आवडतात बरं का असे घ्यायला. तर हा बघा कसा मस्त दिसतोय ना. तुम्हाला सांगू का, कपडे घेण्यामागचं माझं असं रिझन काय असतं, एकदम कम्फर्टेबल, कुठेही आपण गेलं की एकदम कम्फर्टेबल किंवा एकदम कॉन्फिडंटली आपण स्वतःला प्रेझेंट करू शकतो अशा कपड्यांमध्ये खास करून. म्हणून मी कधी पण ड्रेस निवडताना असे निवडते ज्यामध्ये मी स्वतः पहिले कम्फर्टेबल असली पाहिजे, तेव्हाच मी कुठेतरी स्वतःला एकदम कॉन्फिडंट फील करून देते.
माझा दिल तर खुश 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 झाला आहे, कारण मी ह्या तिन्ही ड्रेसपैकी एकही रिटर्न नाही करणार आहे. तुम्ही भलेही सांगा मला नाही छान दिसत असेल तरी किंवा छान दिसत असेल तरी, कारण मला पर्सनली हे तीनही कुर्ता सेट खूप जास्त आवडले आहेत. आणि जे कोऑर्ड सेट आहेत ते पण अतिशय सुंदर आहेत आणि ते 5-10 दिवसापूर्वी रिसीव्ह झालेत मला आणि मला आवडलं म्हणूनच मी ते ठेवून घेतलं. आणि सेम त्याच फॅब्रिकमध्ये त्याच ब्रँडचं आहे, कलर आणि डिझाईन थोडीशी वेगळी आहे आणि असे ब्राईट कलर माझ्याकडे अजिबात नव्हते आणि नेहमीच काय बाहेर जाताना जीन्स टी शर्ट वगैरे घालून जायचं आहे, तर हे बेस्ट आहेत. तर पहिले 5-6 महिने आपण काय करायचं, बाहेर वगैरे जाताना घालून जायचं, त्यानंतर मग घरामध्ये रोज नाईट ड्रेस म्हणून वापरायचा. तोपर्यंत थंडीचे दिवस पण येतात. सो असा हा आहे. मगाशी पण मी आतमध्ये इनर घालून दाखवलं होतं, तुम्हाला हवं तर तुम्ही आत इनर घालू शकता, नसेल तर ह्याला बटन आहेत, व्यवस्थित बटन लावून इन करून पण इतका टॉप टिप दिसतो ना, टॉप टिप का टॉप टिप काय म्हणतात माहीत नाही, पण खरोखर खूप छान दिसतो आणि फॅब्रिक वगैरे एकदम कम्फर्टेबल आहे, छान आहे, मस्त आहे, सुंदर आहे बरं का. आणि मी हे असंच नाही म्हणत, कारण मला कपड्यांची खूप काय बोलतात त्याला हे आहे, पारख आहे. मी खूप अगदी मनापासून सांगते तुम्हाला हे. तर मंडळी हे सगळे ड्रेसेस मला तर पर्सनली खूप जास्त आवडले आणि सगळे मी ठेवून घेते आणि सगळ्या ड्रेसची आणि कुर्ता सेटची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आवडला असेल लाईक कॉमेंट करायला विसरू नका. भेटूयात, बाय.